पुणे येथे पंधरावे राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ आणि काव्यप्रेमी शिक्षक मंच महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सतरा व अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र महागणपती रांजणगाव, जिल्हा पुणे येथे पंधरावे राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या संमेलनामध्ये मराठी साहित्यापुढील आव्हाने या विषयावरील परिसंवादाचे अध्यक्षपद भूषवण्याची संधी काव्यप्रेमी शिक्षक मंचचे राज्याध्यक्ष श्री आनंदजी घोडके सरांना मिळाली. तसेच सचिव श्री कालिदास चवडके सर, कोषाध्यक्ष श्री कृष्णा शिंदे सर व कार्यकारिणीतील सर्व सन्माननीय पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी मंचावर महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य श्री धनंजय गुड गुडसुरकर सर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कविकट्ट्याचे प्रमुख आदरणीय श्री राजनजी लाखे सर, रांजणगाव येथील महागणपती देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा सौ स्वातीताई पाचुंदकर मॅडम आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून साहित्यप्रेमी रसिक श्रोत्यांची मोठी मांदियाळी रांजणगाव या ठिकाणी जमलेली होती.